नमस्कार. आज आपण बघणार आहोत रवीबद्दल थोडेसे. रवी हा ग्रह पहिल्या घरात असेल तुमच्या कुंडलीच्या तर तो काय फळे देईल याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर जेव्हा लग्नस्थानी रवी असतो तेव्हा तो अग्नितत्वाच्या जर राशीतला असेल तर तो नेत्रपीडा निर्माण करेल. कर्क राशीचा असताना तिमिर रोगी होईल. सिंह राशीचा असताना रातांधळा असतो. थोडा आहार, सुखभोगांची आवड, उत्साह निर्माण करणारा, उदार, कुलशीलवान व लोभी असतो. 2, 6, 10 राशीतील रवी थोडासा गर्विष्ठपणा आणतो. 4, 8, 12 राशीतील रवी बलिष्ठ असतो. कर्केतील रवी मनुष्याला पराक्रमी आणि कर्तबगार बनवतो. त्याच्यानंतर वृश्चिक राशीचा रवी असेल तर तो साधारण रसायनशास्त्राची आवड निर्माण करतो. 3, 7, 11 या राशींचा रवी लग्नी असता बुद्धिमान, न्यायी, उदार आणि शास्त्रप्रिय असतो. लग्नी रवी असलेला मनुष्य हा भावंडांशी विरोध करणारा व शरीर प्रकृती पित्तवातांनी अशक्त असा आणतो. सामान्यतः असा व्यक्ती मध्ये खूप ऊर्जा असते, खूप एनर्जी असते. त्यांच्यासाठी लग्नी रवी असणारा माणूस हा पराक्रमी होतो, राजमान्य होतो. आणि अशा तऱ्हेने पहिल्या घरातील रवीची काही फळ मी तुम्हाला सांगितलेली आहे. धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.